नमस्कार मित्रांनो, Mahesh patil vlogsमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. आज आपण टमाटे पिकावर एक व्हिडिओ बनवतो आहे. हाडद्या गावातील प्रगतिशील शेतकरी गजानन भाऊ जंजाळ यांच्या शेतात काय झालं होतं मित्रांनो, मागील दोन महिन्यात टमाट्याला अजिबात भाव नव्हते, पण आता अचानक रेट वाढले. रेट वाढले याच्यात असं झालं की काही शेतकऱ्यांना भाव भेटतात तर काही ना काही भाव भेटत नाही. आज आपण अं, गजानन भाऊ यांच्या शेतात आलो होतो. यांची पाहून घ्या माही तेहतीस ही व्हरायटी welcome सीडची. हे पहा, माल बी बऱ्यापैकी आहे, एक रुपयाही खर्च केलेला नाही आहे. शेडनेटला आहे, शेडनेट पूर्ण हे वरती दाखव ओपन केलेलं आहे. तरी बरेच शेतकऱ्यांना आज असा डाऊट आहे की आमचा माल डोकं म्हणजे ग- त्या लोकांजवळ पानं वगैरे शिल्लक नाही. त्यांचं म्हणणं आहे की आमचा माल जाड झाला पाहिजे, हा जो माल आहे तो जाड झाला पाहिजे. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, हे टमाट्याच्या जर झाडाला जर पानं असतील तर ते पानात क्लोरोफिल तयार होतं आणि जर पानं नसतील तर हे क्लोरोफिल हळूहळू कमी होत जाऊन त्यात इथेनॉल तयार होतं, इथेफॉन तयार होतं आणि ते इथेफॉनद्वारे लायकोपिन हे एक अँटीऑक्सिडंट तयार होतं आणि जो हा लाल कलर येतो हा इ- इ- हा लाल कलर त्या एका अँटीऑक्सिडंटमुळे येतो. तरी शेतकरी मित्रांनो, जर पानं असतील तरच हा माल फुगवण्यासाठी जादा खर्च करा, पानं नसतील तर रिकामा खर्च करू नका, कारण की हेही लाल होऊन जातं. कारण की लायकोफिल ते याच्यात का तयार होतं, कारण की पानं नसतात, पानं नसलं तर क्लोरोफिल तयार होत नाही आणि लायकोफिल एकदा तयार खालून वरती आलं तर बारीक मालही पटकन लगेच अं, लाल होऊन जातो. तरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि टमाट्याविषयी नवीन नवीन माहिती मिळवणी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर्स करा. धन्यवाद मित्रांनो.